तर अशा पद्धतीनं घर आहेत. तर इथून बघा, इथून निघलेलं आहे. तर ह्याच्या आतमध्ये एवढं म्हणजे ही नाही, हे बघा, ह्याच्या आतमध्ये ना होल नाही. हे बघा, हे बघा, ह्याच्यामध्ये एक होतं. आतमध्ये भरपूर आहेत मला वाटतंय. अरे बापरे, सापाची अंडी. हे बघा, ही सापाची अंडी आहेत कदाचित वाटतंय. नक्की ह्याच्या मागचं काय कारण असू शकतं? आपल्याला इथं सापाची अंडी सापडली, नक्कीच ह्यामध्ये साप आहे. मला वाटत नाही आता इथं थांबणं जरा योग्य आहे, जायला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माळावरचं पोर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आज एक आपल्याला अशी एक कलाकृती सापडलेली आहे, ती म्हणजे वारुळामधली. ती म्हणजे एक वेगळीच कलाकृती आहे. ती एक वेगळीच कलाकृती आहे आणि त्यामध्ये दिसणारी म्हणजे ती जी कला जी आहे ती वेगवेगळी आहे आणि ती आपल्याला वारुळामध्ये सापडलेली आहे. तर वारुळामध्ये ती कशा पद्धतीनं आहे किंवा त्याची रचना कशी आहे तर ते आपण बघणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला आता आपण बघणार आहे की कशी त्या ह्याची कलाकृती आहे वारुळाची आणि त्या वारुळामध्ये असणाऱ्या वारुळामध्ये सापडणाऱ्या त्या कलेची, म्हणजे एकदम असं म्हणजे तिथे गेल्यावर तुम्हाला समजेलच, म्हणजे ती कलाकृती मातीचीच आहे पण ती कशी रचना त्याची तयार झालेली आहे ती बघा. म्हणजे नक्की वाळव्यांनी तयार केली आहे का दुसऱ्या कोणी तयार, म्हणजे दुसऱ्याच कोणी कुठल्या कीटकांनी तयार केले ते आपण बघणार आहे. तर चला आता बघूया. तर ही वारुळ आहे. तर ह्या वारुळामध्ये ती सापडलेलं आहे. तर बघू शकता ही वारुळ, ह्या वारुळामध्ये कशा पद्धतीनं सापडलेलं आहे ते. तर तुम्हाला दिसत असेल ही लहान लहान होलं, त्याची रचना कशी आहे आपण बघणार आहे आता. तर आता इथे एक कॅमेरा लावतो इथं. तर मित्रांनो, ह्या पद्धतीनं आता तुम्हाला धावतो, ह्याच्यातून होलातून काढतो. तर हे बघा, ह्या पद्धतीची कलाकृती आहे आणि ही कलाकृती म्हणजे असं वाटतं की ही लाकडापासून तयार झालेली आहे, पण नक्की कशापासून तयार झाले हे काही समजू शकत नाही. बहुतेक मातीपासून तयार झालेली आहे, पण अशा हातात घेतलं का वाटतंय की लाकडापासून तयार झालेली आहे. हे मोडताना सुद्धा सहजपणे मोडत नाही. तर ही ज्या ठिकाणी आहे ना त्या ठिकाणी आत होल वगैरे काय नाही, म्हणजे जे बीळ असतं ते बीळ नाही.
तर अशा अनेक आहेत, तिथं पण आहे. ह्या अशा पद्धतीने घरं झालेली आहेत, घरं आहेत ही, हो काही. तर अशा पद्धतीची कलाकृती आणि भरपूर आहेत असे. पण नेमकं वारुळात ह्याची निर्मिती वारुळात कोण करते हे फार महत्त्वाचं आहे. तर आपल्याला हे दिसत असेल. तर ह्याची निर्मिती बघा कशी झाली. हे असं वाटतं की हे लाकडापासूनच तयार झालेलं आहे. हां, हे लाकडापासूनच तयार झालेलं आहे आणि हे अप्रतिम आहे. म्हणजे ह्याची वेगळीच रचना आहे. नेमकं हे लाकूड तयार झालं कसं हे तरी कन्फर्म सांगू शकत नाही की हे मातीपासून झाले का लाकडापासून झाले. म्हणजे दिसायला दोन्ही म्हणजे सारखंच वाटतंय, माती पण वाटते आणि लाकूड पण वाटतंय. तर हे बघा, हे नीट बघा. ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा. ह्याची रचना कशी आहे, ह्याचा आकार कसा आहे, म्हणजे हे चिमणीच्या घरासारखंच आहे. तर हे चिमणीच्या घरासारखंच आहे, म्हणजे आकार वगैरे ह्याचा, म्हणजे सॉरी, म्हणजे ह्याचा आकार वगैरे एखादी चिमणी कसं त्याचं कोटं तयार करते तशीच ह्याची कलाकृती आहे, अशा कलाकृती असावी. तर आता आपण बघूया. असं भरपूर आहेत, पण आता ह्याच्याकडं नीटपणे ह्याच्याकडं नीट बघा. आता ह्याची म्हणजे घरं कशी आहेत काय, तर अशा पद्धतीनं घरं आहेत. तर इथून बघा, इथून निघलेलं आहे. तर ह्याच्या आतमध्ये एवढं म्हणजे ही नाही, हे बघा ह्याच्या आतमध्ये ना होल नाही. हे बघा, हे बघा, ह्याच्यामध्ये एक होतं. आतमध्ये भरपूर आहेत मला वाटतंय. अशा पद्धतीने हो का. इकडे ह्याच्यामध्ये बघा, हे बघा, ही कसली कलाकृती असावी. पण ह्याच्याबद्दल काय अंदाज लावू शकतो. हे बघा, ह्याच्या आतमध्ये काहीच नाही. तर हे अशा पद्धतीचं आहे. तर ह्याची निर्मिती कशी झाली, काय झाली, हे कन्फर्म तर आपण काही सांगू शकत नाही. तर हे आपण मोडून बघूया. हे बघा, अंश हे झालं म्हणजे हे खराब झालेलं. हे लाकूड आहे का माती आहे हे पण नीट समजत नाही. ह्याच्यावर माती लागलेली आहे, पण हे नक्की असं लाकूडच वाटतंय. पण ह्या वारुळात नेमकी लाकडं आली कुठून, काय आली हे सांगणं फार महत्त्वाचं आहे. तर आपण आता बघूयात काय काय गावतंय. ह्याच्यामध्ये आहे का ते? ह्याच्यामध्ये नाही, ह्याच्यामध्ये, हां ह्याच्यामध्ये. अशा पद्धतीने आहे. ह्याच्यामध्ये नाही, हां ह्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये हे नाही होल, ह्याच्यामध्ये. हे बघा, बघा अशा पद्धतीनं रचना. नक्की हे काय असू शकतं? अरे बापरे, सापाची अंडी. हे बघा, हे सापाची अंडी आहेत कदाचित वाटतंय. नक्की हे जे मागचं काय कारण असू शकतं? आपल्याला इथं सापाची अंडी सापडली. नक्कीच ह्यामध्ये साप आहे. मला वाटत नाही आता इथं थांबणं जरा योग्य आहे, जायला पाहिजे. ह्याच्यामध्ये सुद्धा नक्कीच हे घर सापाचं आहे का काय आहे, म्हणजे अशा प्रकारचं काय सांगू शकत नाही. तर अशा पद्धतीने ह्याची रचना आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.